आणि पाहतो ना म्हणजे?
हा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे सर. याच्या आधी सुद्धा शिवजयंतीला डीजे वाजले, मिरवणुका निघल्या. महात्मा फुले जयंतीला डीजे वाजले, मिरवणुका निघल्या. मोहरम झालं, सगळीकडे आहे. बाबासाहेबांच्या जयंतीलाच परमिशन नाही का फक्त? हे चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. संविधानामुळे तुमच्या अंगावरती वर्दी आहे, लक्षात ठेवा. हॅलो.
हा, बोला.
केदार सर बोलताय का, बीड जमादार?
हो हो केदार सर बोलतो.
सर, जय भीम. बनते कश्यपले बोलतोय, भीम क्रांती दल प्रमुख, आखाडा जालन्यावरून.
अरे हो, बोला ना, बोला ना.
जय भीम म्हणलं तुम्हाला, जय भीम.
जय भीम, जय भीम, बोला.
हा हा ते काय सर, आसोला जहांगीरला परमिशन नाही. भीम सैनिकांचे फोन येऊ लागले जयंतीला, भीम जयंतीला आता येणाऱ्या 2-4 दिवसात.
बरं बरं ते सांगतो.
काय विषय सर?
पाहतो ना ते काय विषय आहे ते.
आणि पाहतो ना म्हणजे?
हा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे सर. याच्या आधी सुद्धा शिवजयंतीला डीजे वाजले, मिरवणुका निघल्या. महात्मा फुले जयंतीला डीजे वाजले, मिरवणुका निघल्या. मोहरम झालं, सगळीकडे आहे. बाबासाहेबांच्या जयंतीलाच परमिशन नाही का फक्त? हे चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. संविधानामुळे तुमच्या अंगावरती वर्दी आहे, लक्षात ठेवा.
हो हो.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जर परमिशन देत नसाल तर हे लय चुकीची बाब आहे यावर्षी. आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांची जयंती झाली पाहिजे सर. छत्रपती शिवरायांची झाली पाहिजे, महापुरुषांची जयंती झाली पाहिजे. त्याला परमिशन मिळावी ही आमची इच्छा आहे.
हो हो.
मी येणार आहे त्या गावात जयंतीला, बरं का?
बरं बरं बरं.